नमस्कार, मी संजय काटे. आपण पाहतात संजयास्त्र. श्रीगोंद्यात विधानसभेचे वेध लागून आमदार होण्याची मनीषा बाळगलेले तिन्ही प्रमुख नेते पराभूत झाले. त्यानंतर ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षातून त्यांना बाहेर पडायचं आहे, परंतु बाहेर पडण्यासाठी ते जागाही शोधतायत आणि स्पर्धक जे आहेत आत्ता त्यांचे ते कोणत्या पक्षात जात आहेत त्याची वाटही पाहत आहेत. म्हणजे कोण कुठं जातंय त्यावर या नेत्यांनी स्वतःचं भवितव्य अवलंबून ठेवल्याचं दिसतंय. श्रीगोंद्याचं राजकारण हे आता पुन्हा एकदा पाचपुते कुटुंबाभोवती फिरते. एकोणीसशे ऐंशी नंतर Babanrao Pachpute यांनी ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण केलं त्याच धर्तीवर त्यांचे चिरंजीव विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते हे राजकारण करतात. विधानसभा निवडणुकीत मोठा आघात सहन केल्यानंतर माजी आमदार Rahul jagtap यांच्यासोबतच शिवसेनेच्या सध्या असणाऱ्या नेत्या Anuradha Nagawade आणि वंचितमधून उमेदवारी केलेले अण्णासाहेब शेलार हे तिघे पाचपुते यांच्या विरोधात लढले आणि पडले. या तीन नेत्यांसमवेतच आमदार होण्याची इच्छा अतिशय प्रबळ असणारे आणि आमदारकीला दोन हजार एकोणीसमध्ये शिवून आलेले Ghanshyam Shelar हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. या चार नेत्यांना सध्या पक्ष घुसमट स्पष्टपणे जाणवते. अण्णासाहेब शेलार, Rahul jagtap आणि Anuradha Nagawade म्हणजे पर्यायाने राजेंद्र नागवडे यांना त्यांच्या पक्षातून बाहेर पडण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मुळात Rahul jagtap यांना राष्ट्रवादी Sharad Pawar गटाने निलंबित केल्याने ते आज कुठल्याही पक्षात कागदावर तरी नाहीत, परंतु नागवडे हे शिवसेनेत गेलेले आहेत. त्यांनी शिव शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधलेलं आहे. तर अण्णासाहेब शेलार यांनी निवडणुकीत वंचितकडून उमेदवारी केल्याने पक्षदृष्ट्या आजही ते बांधलेले आहेत. Ghanshyam Shelar हे काँग्रेसमध्ये आहेत, परंतु काँग्रेसची सद्यस्थिती पाहता तेही बाहेर पडू शकतात असं वातावरण आहे. माजी आमदार Rahul jagtap यांचा विचार केल्यास Rahul jagtap यांनी अतिशय चिवटपणे झुंज देत विधानसभेत दोन नंबर अपक्ष उमेदवारी करताना विजयाच्या चर्चेत राहणारे Rahul jagtap प्रत्यक्षात विजयाला जरी गवसणी घालू शकले नसले तरी आज प्रमुख विरोधक म्हणून तालुक्यात त्यांचं नाव घेतलं जातं. Sharad Pawar यांच्या समवेत असणारे घनिष्ठ संबंध त्यांना उमेदवारी देऊ शकले नाहीत, हे शल्य त्यांच्यासोबतच त्यांच्या समर्थकांमध्ये कायम आहे. साहेबांच्या जवळ आहेत परंतु उमेदवारी का मिळाली नाही यामुळे साहेबांवर नाराज झालेले जगताप अपक्ष रिंगणात उतरले. त्यावेळेस त्यांना भाजपा नेते उप मुख्यमंत्री असणारे devendrafadnavis यांनी रसद पुरवल्याची चर्चा होती, परंतु तो राजकीय आरोप होता असा त्यावेळेस ग्राह्य धरलं गेलं. परंतु अजितदादा यांच्याशी जवळचे संबंध असणारे जगताप कुटुंब त्याच वेळेस विखे कुटुंबाशी जवळ ठेवून आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जगताप काय भूमिका घेतात हे लवकरच उघड होणार आहे. त्यांच्याशी याबद्दल चर्चा केल्यानंतर थोडं थांबा, पुन्हा मैदानात उतरणार आहोत असं त्यांनी मोठ्या आत्मविश्वासपूर्वक सांगितलं. कारखान्याच्या थोड्या अडचणी दूर झाल्या की आक्रमकपणे श्रीगोंद्यातील प्रश्नांवर आपण उतरणार आहोत असं त्यांनी सांगितलं. यात त्यांनी मुख्यत्वे पाणी प्रश्न हा पुन्हा एकदा चर्चेत आणला आहे आणि पाणी प्रश्नावर जर श्रीगोंदेकरांवर अन्याय झाला तर आमदारांसहित सरकारला धारेवर धरू असं त्यांचं वक्तव्य आमच्याशी बोलताना झालं. एकीकडे ते असं बोलत असतानाही सत्ताधारी पक्षाच्या शोधात ते आहेत हेही नाकारून चालत नाही. अजितदादा यांच्याकडे ते जाणार की devendrafadnavis यांची असणारी मैत्री त्यांना जवळ करणार हे थोड्या दिवसात समजणार आहे. त्यातच त्यांचे काही समर्थक उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याही पक्षात जाऊ असा आग्रह धरीत आहेत. परंतु सध्या वेट अँड वॉच अशी भूमिका जगताप यांनी घेतली आहे. त्याचं कारण आहे नागवडे कुठं जातात यावर त्यांचं राजकारण किंवा जगताप कुठं जातात यावर नागवड्यांचं राजकारण ठरणार आहे. या दोन्ही नैसर्गिक युती असणाऱ्या कुटुंबांना पुन्हा जवळ येऊ द्यायचं नाही अशा आविर्भावात किंवा अशा अट्टहासाने पेटलेले दोन्ही गटातील काही कार्यकर्ते हे दोन्ही नेत्यांच्या जवळ आहेत. त्यामुळे भविष्यात हे दोन नेते एकाच पक्षात येऊ नयेत यासाठी अंतर्गत अतिशय गोपनीय पद्धतीने मोर्चे बांधणी चालू आहे. त्यामुळेच कोण कुठं जाते त्यानंतर आपण निर्णय घेऊ असं सद्यस्थिती आहे. नागवडे यांचा विचार करता राजेंद्र नागवडे आणि Anuradha Nagawade हे दोन दिग्गज वजनदार नेते तालुक्यात आहेत. नागवडे कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगला कारभार चालवला आहे. कारखान्याला उसाला एक नंबरचा जिल्ह्यात आत्तापर्यंत दर जाहीर केल्याने नागवडे कुटुंबांविषयी जी नाराजी होती मध्यंतरीच्या काळात ती कमी झाली आहे. नागवडे यांच्याबद्दल नेमके ते कुठे जाणार याविषयी थोडी गोपनीयता आहे. अजितदादा यांच्यासोबत ते विधानसभेच्या अगोदर गेले. कारखान्याला त्यांनी अजितदादा यांच्या माध्यमातूनच मदत मिळवली, परंतु ऐन वेळेस महायुती सोडली आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेचा मशाल हाती घेऊन त्यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी केली. हे अजितदादांना बोलून होतं का अजितदादांच्या परस्पर होतं हे अद्यापही कळलेलं नाही. परंतु जर अजितदादांशी चर्चा करून असतं तर अजितदादांच्या पक्षात ते आत्तापर्यंत डेरे दाखल झाले असते, परंतु तसे होत नाही किंवा झालेले नाही. अजितदादा त्यांच्यावर नाराज आहेत अशी ही चर्चा आहे. ते मध्यंतरी भाजपाच्या काही बड्या नेत्यांना भेटल्याची चर्चा सोशल मीडियावर चालू होती. परंतु नागवडे कुटुंब हे संयमाचं राजकारण करतं, त्यामुळे नागवडे कुटुंब जाहीरपणे कुठलंच वक्तव्य न करता थेट प्रवेश करून मोकळे होणार हेही ग्राह्य आहे. पण त्यांनाही Rahul jagtap यांची भीती आहे. कदाचित Rahul jagtap अजितदादा गटात जाणार असले आणि अगोदर हे जाऊन बसले आणि पुन्हा राहुल जगतापांनाही प्रवेश दिला तर तिथं गोची होईल. त्यामुळे आगामी निवडणुका लक्षात घेता ते पण वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. म्हणजे जगताप कुठे जातात त्यावर नागवड्यांचे ठरणार आहे, जे की जगतापांचे तसंच आहे. या दोन नेत्यांव्यतिरिक्त अण्णासाहेब शेलार अनेक वर्षे काँग्रेसमध्ये राहिले. विखेंचे श्रीगोंद्यातील उजवे हात म्हणून काही काळ त्यांना ओळखलं जात होतं, परंतु लोकसभा निवडणुकीत त्यांच्याच गावात लंके पुढे गेले आणि विखे मागे राहिले. त्याच वेळेस विखेंनी त्यांना बाजूला सारलं. अण्णासाहेबांनी उमेदवारी करायची नाही करायची या अट्टाहासात त्यांचे चिरंजीव सरपंच असणारे ऋषिकेश शेलार यांनी ते उमेदवारी करणारच आणि त्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आणि ऐन वेळेस अण्णासाहेबाला वंचितची उमेदवारी घ्यावी लागली. वंचितच्या उमेदवारीत साध्य काही झालं नाही. अण्णासाहेब हजार अण्णासाहेब वंचितकडून मिळालेल्या उमेदवारीच्या जोरावर केवळ अठ्ठावीस हजार मतांवर पोहोचले. त्यांचा हा मोठा सेटबॅक होता, कारण माळी समाजातलं तगडं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांना अठ्ठावीस हजारावर थांबावं लागल्याने त्यांच्याविषयीची जी आपुलकी सहानुभूती होती ती आपोआपच कमी झाली. म्हणजे अण्णासाहेबाचं वजन कमी झालं हे त्यावेळेस बोललं जात होतं. परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये विशेष करून बेलवंडी गट आणि श्रीगोंदा शहर नगरपालिकेत येथे अण्णासाहेबांचं प्राबल्य आहे. त्यामुळे अण्णासाहेबाला कमी लेखून चालणार नाही. परंतु अण्णासाहेब नेमकं कुठं जायचंय हेही अण्णासाहेबांना कळत नसल्याची चर्चा आहे. मध्यंतरी Eknath Shinde यांच्याशी त्यांची चर्चा झाली किंवा त्यांच्या जवळच्या लोकांशी त्यांची चर्चा झाली असा धक्क्याच्या होत समजत होतं. परंतु Eknath Shinde आणि devendrafadnavis यांचं वरच्या पातळीवर थोडं बिनसलंय अशी चर्चा सुरू झाल्याने अण्णासाहेबांनी तेथूनही थोडीशी बॅकफुटवर गेली. पाहूया अण्णासाहेब आगामी राजकारण कोणत्या पक्षाबरोबर जाऊन करतात, परंतु त्यांनाही कुठेतरी जावंच लागेल हे मात्र निश्चित. काँग्रेसमध्ये असणारे Ghanshyam Shelar हे अजितदादा यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून एकेकाळी ओळखले जात होते. अजितदादांचं बहुतेक राजकारण पिंपरी चिंचवड असेल किंवा नगर जिल्हा असेल हे तेच पाहत होते. नगर जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद म्हणूनही त्यांनी काही काळ काम केलं आहे. पक्षीय संघटना वाढवण्यास तालुक्यात दोनच नेते सध्या चर्चेत असतात, एक Babanrao Pachpute आणि दुसरे Ghanshyam Shelar. सध्या पाचपुते आजारी असल्यामुळे आणि त्यांचे चिरंजीव आमदार झाल्यामुळे पाचपुते यांच्याबद्दलची चर्चा संघटनात्मक त्यांनी बाजूला केली असली तरी शेलार यांच्याकडे संघटनात्मक नेता म्हणून पाहिलं जातं. ते काँग्रेसमध्ये आज सक्रिय आहेत.
परंतु त्यांचाही होरा कुणीकडे तरी जाण्याचा दिसतोय अशी चर्चा आहे. कारण सत्तेशिवाय ते राहू शकत नाहीत किंवा कुठलाच नेता राहू शकत नाही. परंतु विरोधात राहून संघर्ष करायचा हे त्यांचं जे बाळकडू आहे हे ते यावेळेस जोपासतात की नागवडे जगताप कुठं जातात हे पाहून तेही निर्णय घेतात, हा काळच ठरवणार आहे. परंतु एक निश्चित, विक्रमसिंह पाचपुते आमदार झाले आणि विरोधक हतबल झाले, हवालदिल झाले. त्यांना आता मार्गही दिसेनात आणि पक्षही सुचेनात अशी परिस्थिती झाली आहे. विरोधकांनी एकत्र येऊन मोड बांधणं गरजेचं असतानाच ते अजूनही त्यांचे एकमेकाचे जे एकेकाळचे सहकारी होते म्हणजे नागवडे, जगताप आणि अण्णासाहेब शेलार हे एकमेकांना स्वतःचे दुश्मन म्हणून घेत असल्याने राजकारणात उद्याच्या भावी राजकारणात विक्रमसिंह पाचपुते निवांत असल्याचं दिसतंय आणि हे मात्र सैरभैर असल्याचं दिसतंय. त्यामुळे आगामी राजकारण या नेत्यांना कोणत्या दिशेला घेऊन जाते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची काय अवस्था होती आपण लक्ष ठेवून आहोतच. नमस्कार.